नमस्कार, Dnyandeep श्रीराम यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर पाहूया सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातील ताज्या घडामोडी. श्रीराम विद्यालय रेणापूर येथे आज दिनांक 30 एप्रिल रोजी जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांची जयंती व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी अध्यक्ष म्हणून प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे सर, तर प्रमुख अतिथी म्हणून रेणापूर नगर पंचायतचे माजी नगरसेवक भूषण पनुरे, मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष श्रीकांत वाघमारे, समाजसेवक सुधीर तोडकरी व मान्यवरांची उपस्थिती होती. या प्रसंगी व्यासपीठावर श्रीराम प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सतीश मोरे, पर्यवेक्षक अनिल कुटवाड सर, ज्येष्ठ प्राध्यापक भरत धायगुडे सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख अमृतेश्वर स्वामी यांची उपस्थिती होती. या प्रसंगी अमृतेश्वर स्वामी यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व महात्मा बसवेश्वर यांच्या विचारावरती प्रकाश टाकला व त्यांच्या विचाराची आदर्श समाज रचनेसाठी गरज आहे असे सांगितले. या प्रसंगी सर्व मान्यवरांचा शाळेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महानंदा माने यांनी केले, तर आभार प्राध्यापक लवकांत शेवाळे यांनी मानले. या प्रसंगी कर्मचारी व नागरिक उपस्थित होते.